भाजपाचे नेते व मंत्री गिरीश महाजन यांच्यावर केलेल्या I S महिला अधिकारी यांच्याशी संबंध असल्याच्या आरोपांच्या निषेधार्थ रावेर येथे रावेर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज निदर्शन करण्यात आले. तसेच यापुढे आमदार एकनाथ खडसेंनी भाजपाच्या कुठल्याही नेत्यावर किंवा मंत्र्यावर आरोप केल्यास त्यांच्या चेहऱ्याला काळं फासण्याचा इशाराही दिलाय. आमदार एकनाथ खडसेंच्या विरोधात घोषणा देत रावेर तहसीलदारांना निवेदन देण्यात आले.
होणार आहे का?
जिल्हाभरात रावेर, यावल, मुक्ताईनगर आंदोलन चालू आहे. पण आताच आपण बघतोय, दोन चार दिवसाच्या अगोदर माननीय आमचे नेते गिरीश भाऊ महाजन यांच्यावर बिन बिनशूट चुकीचे आणि तथ्यहीन आणि बिनबुळाचे आरोप एकनाथराव खडसे साहेब यांनी केले. त्या निषेधार्थ आम्ही तहसीलदार साहेब, माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलं आणि यापुढे भारतीय जनता पार्टीचे आमचे नेते को महाराष्ट्रातले कोणतेही नेते असोत, त्यांच्यावर बिनछूट बिन बुळाचे आरोप यापुढे आम्ही सहन करणार नाही आणि असे आरोप झाले तर आम्ही नक्कीच त्यांच्या तोंडाला काळं लावण्याचा प्रयत्न करू आणि ब-
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्ककरिता जिल्हा प्रतिनिधी विठ्ठल धनगर, रावेर, जळगाव.